जय जवान जय किसान. रविराज साबळे, पाय रे माई पयाटी पाय. कोणा कोणा पयाटीले पाच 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 बोंड आहे, कोणा कोणा पयाटीले 10 बोंड आहे, कोणा कोणा पयाटीले हाही नाही बोंड. तूर पाय, 2 दिवस झाले तुरीले फवारा मारला. तूर पाय रे, पाय तूर पाय. तू त्या तूर दाखवली होती ना त्या वावरातली, तू म्हटलं नजर गिजर नका लावू. कळाले मास्तरले तूर दाखवली होती ना त्या. हे पाय, माया वावरातली तूर पाय रे. नजर लागली तरी चालते, टेन्शन नाही आहे. शेतकऱ्याची कधी नजर नसते लागत. ते आता म्हटलं तर नजर लागत असते, डिटगिट लागन, काही डिट नसते लागत शेतकऱ्याची, उलट पीक वाढते म्हटलं. आशीर्वाद द्या का चांगलं पिकलं पाहिजे म्हणून. माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनो, बघून घ्या. रविराज साबळे 10 बाय 10च्या रूममध्ये, एसीच्या रूममध्ये, लॅपटॉप आहे ॲपलचा, फोन आहे ॲपलचा, एखादा झाकण झुला तुला शूट करून राहिला मस्त, आणि एखाद्या थोपक्यावानी बसून राहिला खुर्चीवर चलत्या फिरत्या, आणि तिथं बकर बकर करणं लय होते. पण वावरात वावरात येऊन काम करून मजुरासारखं, स्वतःच्या वावरात मजुरासारखं काम करून तेव्हा व्हिडिओ काढणं आणि शेतकऱ्याला सांगणं ते वेगळीच गोष्ट राहते बेटा. समजलं काय? बघून घे माय शेत, बघून घे. कारण तू फेमस होण्यासाठी काहीही करतं, काहीही बघतं, काहीही करतं राजा. माय म्हणणं एकच आहे, मी विदर्भातला आहे, अमरावती जिल्ह्यातील आहे. मी तुला माझा पत्ता सांगतो. हा, तर तू बच्चूभाऊ कडूला ट्रोल करून राहिला, हे चुकीची बाब आहे. तुला मी 10-10 वेळा सांगून राहिलो, चुकीची बाब आहे हे. कारण तू स्वतःला एवढा थोपका समजून राहिला, काय समजवलं काय माहीत, पण तुले जिथपर्यंत व्हायरल कोणं केलं, शेतकऱ्यानेच केलं ना तुले व्हायरल. मग विचार कर तू, तू शेतकऱ्याच्या हितासाठी करून राहिला की शेतकऱ्याला भडकून राहिला? अरे 30 जून 2026 हे कर्जमाफीची तारीख ठरलेली आहे, बच्चूभाऊनं दिलेली आहे. तोपर्यंत तुला वाट नाही, वाट नाही पाहून राहिला तू, उगाच बदनाम करून राहिला बच्चूभाऊ कडूले, उगाच ट्रोल करून राहिला. ते बच्चूभाऊ कडू मुंबईले का गेले ह्या कारणामुळे ट्रोल करून राहिला तू. वा रे माणसा, भल्या भल्या माणसा. आणि ऐकणारे तुला ते कमेंट करणारे, सपोर्ट करणारे ते बेवकूफ असा लोक आहे. तू झाकण झुल्या म्हणतो ना, ते जे कमेंट करते ना लोक तुले, चांगलं बरोबर बोलून राहिला रे बच्चू भाऊनं, पेट खोके घेतले, चॉकलेट घेऊन आले, फालतू गेले मुंबईले, हे ते केले, असे म्हणणारे लोकांना ते झाकण झुलेच आहे. तू झाकण झुल्या म्हणतो ना लोकायले, तर तुला एकच म्हणतो, तू अंगणवाडी नापास आहे का? हा डायलॉग कर फेमस आता. तू अंगणवाडी नापास आहे, तू लोकायले झाकण झुल्या म्हणतं, तू अंगणवाडी नापास आहे रविराज साबळे. समजलं काय? शिकल्या आणि न शिकल्यासारखाच माणूस आहे. त्या गोष्टीला काहीच व्यर्थ नाही आहे. मी विदर्भातला आहे, त्या गोष्टीला काहीच व्यर्थ नाही आहे का? हे पाय, माझ्या वावरातली पयाटी पाहून घे, लाव नजर. कोणाची नजर नसेल लागत, उलट शेतकऱ्याची नजर लागली ना तर उत्पन्न जास्त वाढते. कारण आशीर्वाद लय महत्वाचा असते शेतकऱ्याचा, नजर नसेल लागत. समजलं काय? तुले काय वाटून राहिलं?
हा, तू झाकण झुल्या म्हणशील, काही म्हणशील कोणाले, म्हणजे तुलाच चल बोलता येते, आम्हाला बोलता येत नाही. तू एक झाकण झुल्या आणि अंगणवाडी नापास आहे लेका, बैल तोंड्या. समजलं काय? तुला काय वाटून राहिलं? हा, कोणाले ट्रोल करू राहिला तू? कोणाले काही बोलल्यानं चलते काय? अरे हो, संविधानानं तुला हक्क दिलेला आहे, बोलण्याचा अधिकार दिलेला आहे, अगदी बरोबर बरोबर बोलू शकतो तू, असं काही नाही. पण माय म्हणणं एकच आहे की तू भडकवू नको शेतकऱ्याले, कारण तू शेतकऱ्याला भडकवून राहिला, शेतकऱ्याला भडकून राहिला तू. जर शेतकरी एकता होती ज्या शेतकऱ्याच्या ह्याच्यात, ज्या शेतकरी पहिले फुटला होता, त्या बच्चूभाऊ कडून मेहनतीनं मिटिंगा घेऊ घेऊ राना दिवसाचं रान केलं. तो माणूस एक वर्ष झाला गावा घरी राहून राहिला नाही, बाहेर ठिकाणी मिटिंगा घेऊन राहिला, शेतकऱ्याला एकजूट करण्याचं काम करून राहिला. तेव्हा ते 31 जून 2026 ही तारीख ठरली कर्जमाफीची. बच्चू भाऊनं एकजूट नसता केला, कोण्या शेतकऱ्याला संघटित नसतं केलं, तर 30 जून 2026ची तारीख भेटली नसती. फक्त म्हटलं असतं, काय म्हटलं असतं? कर्जमाफी करण बा, कर्जमाफी करण. म्हणजे बच्चू भाऊने केलेले कार्य हे गेले चुल्यात. आ, अरे तुला फेमस व्हायसाठी बच्चू भाऊंना ट्रोल करून राहिला, लोक मार्केटमध्ये येण्यासाठी, एखादा पद भेटण्यासाठी तू एक ट्रोल करून राहिला, व्हायरल होण्यासाठी ट्रोल करून राहिला, पैसे कमवण्यासाठी ट्रोल करून राहिला. तर एक काम कर, ह्या Yuvraj Dongre तुले व्हायरल करते. ओ अंगणवाडी नापास, तुले Yuvraj Dongre हा व्हायरल करते, कारण तसाही मी एक सेलिब्रिटी आहे, तुले माहीत आहे. हा Yuvraj Dongre व्हायरल करते. बेटा अंगणवाडी नापास, बच्चू भाऊले ट्रोल करणं बंद मार, कारण बच्चू भाऊले ट्रोल करशील तर लेका तथ्य काय आहे त्याच्यामध्ये ते सांग ट्रोल करून. आणि तू म्हणून राहिला बच्चूभाऊ कडूंचे कार्यकर्ते धौजा देऊन राहिले, मारण्याची धमकी देऊन राहिले. तू त्याचे मोबाईल नंबर स्क्रीनवर लावून राहिला, बच्चू भाऊचा स्क्रीनवर फोटो लावून राहिला, हे लावून राहिला, ते लावून राहिला. अरे तुला कोण मारायची धमकी देईन रे बाबा? कोणाच्या गाडीत दम आहे तुला कोणाला मारायची? आ, कोणी नाही कोणाला मारू शकत बेटा. अंगावर हात टाकायची लयच राहिली दूर. समजलं काय? कोणीच कोणाच्या अंगावर हात नाही टाकत. बदनाम्या करणं बंद मार लोकांच्या. त्याले काम धंदे नाही काय का तुला उगाच फोन करून बोलन? समजलं काय? हे तू स्वतः करून राहिला उभं, एक स्टोरी बनवून राहिला, स्वतः तुला फोन लावून राहिले लोक, स्वतः तू फेक नंबर, फेक रेकॉर्डिंग तू व्हायरल करून राहिला का बस फेमस होण्यासाठी. पारे बा, रविराज साबळे कसा बोलून राहिला, शेतकऱ्याचा दाता, शेतकऱ्याचा नेता आहे, असं आहे आणि तसं आहे. असं नको करू. हा, त्याच्यानं लोकांची तू प्रशंसा नको घेऊ, जिज्ञासा नको घेऊ. आ, कारण तुले फेमस होण्यासाठी तू बच्चू भाऊले ट्रोल करू राहिला. कारण आता मार्केटमध्ये ट्रेंडिंगमध्ये कोण आहे तर बच्चू कडू आहे विदर्भातला. मग काय करा त्याच्यावर कमेंट करा, त्याला ट्रोल व्हायरल होण्यासाठी काहीही करा. झाकण झुल्या अंगणवाडी नापास. बच्चूभाऊ कडून मला एक सांग, बच्चूभाऊ कडून 8 महिन्याची तारीख घेतली ना, 8 महिन्याची तारीख घेतली 30 जून 2026ची. तू 2 महिन्यात महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं कर्जमाफी दे करून आणि मालाला भाव दे. तुया मी पाया दाबन, गुलाम राहीन आणि तुया फोटो माया घरी लावन, दररोज पूजत जाईन. देतो करतो काय? हाय का गांडीत दम? नाही आहे. कारण फक्त आपल्याला बोलणं होते, 4 10 बाय 12च्या रूममध्ये बोलणं होते आपलं, दुसरं काहीच होत नाही. कारण फक्त तू बोलू शकतं, करू शकत नाही. आतापर्यंत तू एवढा हिताचा बोलून राहिला होता तर रस्त्यावर का उतरला नाही रे? उपोषण का नाही केलं? मोर्चे का नाही काढले शेतकऱ्यासाठी? आता का बसला होता? फक्त तू गुटर गु सोशल मीडिया करू शकतो, फोनावर बोलू शकतो, दुसरं काहीच नाही. तो झाकण झुल्या तुया, तो अंगणवाडी नापास थोडी असन भैताळ बेलण्या व्हिडिओ शूट करणारा तो. आणि तुरीतून व्हिडिओ शूट करून राहिला. ते एक ते कोणचं फळ होतं, ते कोणचं एक फळ होतं, ते फळ खाऊन राहिला, नाकात घालून, नाक घालून आल्या फळात, लाल कलरचं फळ कोणचं काय माहीत, घालून राहिला. अबे नाही माहीत आम्हाला, अडाण चोट आहे आम्ही शेतकरी, नाही माहीत. कारण आम्ही तूर पराटी हरभरा चणाच पाहिला, ते त्यासारखे पिकं नाही काढत आम्ही, व्यवसाय नाही करत आम्ही, पाळतो जगाले. आम्ही शेतकरी आहे, तू व्यवसाय करतो, तू शेतकऱ्याच्या मातं खातं, पण शेतकरी हा पाळतो, हा शेतकरी कोणाच्याच मातं खात नाही. शेतकऱ्याच्या मातं सगळ्यांना खातं, पण तू एक शेतकरी नाही दिसत मले. तू एक बिझनेसमॅन आहे, एक व्यावसायिक आहे. तू व्हिडिओच्या मार्फत तू पैसा कमावतो, स्वतःचं प्रोडक्ट विकण्याचा प्रयत्न करून राहिला तू आणि लोकाला भ्रमित करण्याचा प्रयत्न करून राहिला आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला पेटवण्याचा प्रयत्न करून राहिला. त्याच्या मनात तू बच्चूभाऊ कडू विरुद्ध तू वाईट भावना निर्माण करून राहिला शेतकऱ्याच्या मनात. तू हे भडकवणं बंद मार, काही कामाचं नाही. कारण माय म्हणणं एकच आहे भाऊ, कारण तूही शेतकऱ्याचं पोरगा आहे, मी शेतकऱ्याचं पोरगा आहे, सगळेजण शेतकऱ्याचेच पोरं आहे. आता तुला दिसूनच आलं ना मी पयाटीत आहे, माझी पयाटी झाकण झुलीसारखी पयाटी. आता तुझ्या जो डायलॉग झाकण झुला आहे ना, पाय पयाटी काहीच नाही आहे, 10 ते 12 बोंड आहे फक्त, तूर चांगली आहे. माय म्हणणं एकच आहे दादा, का तुले ट्रोल करायचा असन तर बिंदास कोणाले कर, पण बच्चूभाऊ कडूले करू नको. आणि तुले बच्चूभाऊ विषयी तुले माहिती घ्यायची असन तर विदर्भात ये, मी तुझी तिकीट भरतो स्वतः, तुझी तिकीट भरतो, तू विदर्भात ये. विदर्भात आल्यावर मी तुला लहान लेकरापासून तर 70 ते 80 100 वर्षा बुड्यापर्यंत तुला मी बच्चू कडू त्याच्यापाशी घेऊन जातो. आणि बच्चू कडू विरुद्ध काय आहे बोलणं त्याचं, चांगलं बोलते का वाईट, त्याच्याजवळून ऐकून घे. लक्षात ठेव, त्यानं चांगलं म्हटलं तर तुला बच्चू कडूच्या पाया लागा लागन.
त्याच्या तोंडून चांगलं आलं तर तुला बच्चू कडूच्या पाया लागा लागन भाऊ, हे माय म्हणणं आहे. कारण तू चांगले कार्य तू विसरून राहिला. एक एक चुकी त्यांनी केली म्हणतो तू, ते नागपूर ते मुंबईला गेले नागपूरचे आणि चॉकलेट घेऊन आले, तू असा म्हणून राहिला. बंद दरवाजामध्ये मिटिंग झाली, खुल्या व्हायला पाहिजे, तू असं म्हणणं आहे. पण माय म्हणणं एकच आहे, सगळ्यांनी कमेंट करून सांगा मला, मी चुकीचं बोलतो की काय. शेअर करजा, फॉलो करजा. कोणी यूट्यूबवर बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करजा, फॉलो करजा, कमेंट करून सांगा. कारण हा रविराज साबळे हा ट्रोल करून आला बच्चूभाऊ कडूंना, हे बरोबर नाही आहे. कारण कसं आहे, एक शेतकरी नेता आहे, शेतकरी पुत्र आहे, मातीतला माणूस आहे आणि शेतकरी त्या कारणामुळं आत्महत्या करतो, कारण त्याचा कोणी वाली नसतो. पण एक एक कोणी धावून येतो, शेतकऱ्यासाठी आवाज उठवतो. तर असे लोक असे घांबडले घुंबडले अंगणवाडी नापास कॉमेंट करतात, चांगल्या नेत्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न का चालू आहे, फेमस होण्याचा प्रयत्न चालू आहे सोशल मीडियावर. पण फेमस कसं व्हाव तर बच्चू कडूचा सहारा घ्याव, फेमस व्हाव. अबे झाकण झुल्या अंगणवाडी नापास, फेमस होण्यासाठी तुला का बच्चू कडूच भेटला काय बे? हा, मग बच्चू कडू भेटला ठीक आहे, फेमस हो ना, मी काय म्हणतो नाही, पण बुराई नको करू, बुराई नको करू ना. अबे 30 जून 2026ची तारीख ते येऊ दे, हे नाही दिसून आलं तुला. अबे तारीख येऊ दे, कर्जमाफी होते का ते पाय. 31 तारखेला मीच व्हिडिओ काढतो, 31 ते 1 तारखेला मीच व्हिडिओ काढतो, तू टेन्शन नको घेऊ. पण ट्रोल करणं बंद मार आणि माफी मागून द्या, विषय मोकळा. हे माय म्हणणं आहे, कारण माफी मागण्याची गरजेची आहे. कारण तू त्या माणसाला तू ट्रोल केले, हे चुकीचं आहे, ही चुकीची बाब आहे. कारण त्या माणसाला ट्रोल करणं बरोबर नाही रे. कोणाला काय ट्रोल करावं? कारण शेतकऱ्याचा नेता, शेतकऱ्यासाठी भांडला ना तो माणूस, शेतकऱ्यासाठी उपाशी राहिला ना, शेतकऱ्यासाठी आंदोलन केलं ना. आ तू विचार कर, शेतकऱ्यासाठी आंदोलन केलं ना, मग हे समजायला नाही पाहिजे का आपल्याला का बा रे, शेतकऱ्यासाठी कोणी आंदोलन करत नाही, उपोषण करत नाही, तो माणूस धावून आला, शेतकऱ्यासाठी आंदोलन करून राहिला, कर्जमाफीसाठी त्याने हे आंदोलन केलं. तू विचार करले का? आणि तू मस्त घरात 10 बायच्या 10च्या रूममध्ये बसून, एसीच्या रूममध्ये येऊन तिथं व्हिडिओ, तिथं कमेंट करून राहिला, तिथं टोमणे मारून राहिला. अरे बंद मार ते धंदे, हे सोड हे. समजलं काय? बरोबर बोलत असेल तर कमेंट कर, लाईक कर, चॅनल सबस्क्राईब कर, फेसबुकवर बघत फॉलो कर. जय जवान, जय किसान.